स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा माहोल आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतोय. सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकाही येऊ घातल्या आहेत. त्यातच आपण कागल आणि मुरगुडचा विचार करायला गेलं तर कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे गेल्या अनेक वर्षांपासून कट्टर विरोधक असणारे यांच्यामध्ये युती झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर शिरोळ जयसिंगपूरमध्ये बंटी पाटील असतील किंवा धनंजय महाडिक असतील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये युती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कागल मुरगुडच्या विकासासाठी हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यामध्ये युती झालेली आहे. त्याचबरोबर जयसिंगपूर आणि शिरोळच्या विकासासाठी बंटी पाटील आणि धनंजय महाडिक यांच्या कार्यकर्त्यांमध्ये युती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. येऊ घातलेल्या या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये शहराच्या विकासासाठी बंटी पाटील आणि महाडिक यांच्यामध्ये युती होणार का? नेमकं नागरिक असतील, त्याचबरोबर कोल्हापूरचे रहिवासी असतील यांची मतं काय आहेत जाणून घेऊयात.
रितेश पाटील.
कुठून आलाय?
फुलेवाडी, कोल्हापूर.
कोल्हापूर. आपण आता पाहतोय कागलमध्ये हसन मुश्रीफ असतील किंवा समरजित घाटगे कागल मुरगुडच्या विकासासाठी एकत्र आले. त्याच पद्धतीनं जयसिंगपूर शिरोळमध्येही बंटी पाटील असतील किंवा धनंजय महाडिक यांचे कार्यकर्ते तिथल्या विकासासाठी एकत्र आले. आपल्याला काय वाटतंय, कोल्हापूर शहराच्या विकासासाठी बंटी पाटील आणि धनंजय महाडिक एकत्र येतील का?
येऊ शकतील, कारण आजकाल राजकारण बघितलं ना तर विकासापेक्षा स्वार्थीपणा जास्त झाला आहे, त्यामुळे कदाचित येऊ शकतील, शक्यता आहे.
नाव?
धीरज.
कुठून आहे आपण?
कोल्हापूर.
कोल्हापूर. आपण आता पाहतोय की कागलमध्ये मुश्रीफ आणि घाटगे हे कागलच्या विकासासाठी एकत्र आले. त्याच पद्धतीनं आपल्या कोल्हापूर शहराच्या विकासासाठी धनंजय महाडिक आणि बंटी पाटील एकत्र येतील का?
आलेत तर बरं आहे, कोल्हापूरचा विकास होईल.
दोघांनी एकत्र यावं असं आपलं मत आहे.
आले तर बरंच आहे, कोल्हापूरच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्र आलं तरी बरं आहे, पण विकास व्हावा ही महत्वाचं आहे.
तुम्हाला काय वाटतं?
मला यांच्याशी सहमत आहे मी. यांनी जे बोलले ते सत्य आहे.
पांडुरंग जगन्नाथ शेले.
आपण पाहतोय कागलच्या विकासासाठी मुश्रीफ असतील, घाटगे असतील एकत्र आलेत. त्याच पद्धतीनं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेत. त्या निवडणुकांसंदर्भात या कोल्हापूरचा विकास करण्यासाठी धनंजय महाडिक आणि बंटी पाटील एकत्र येतील का?
सध्याच्या तर राजकारणाच्या विषयीबद्दल बंटी साहेब आणि धनंजय महाडिक येऊ शकतील असं आपण अंदाज व्यक्त करू शकत नाही, कारण सध्याचं राजकारण केंद्राचं आणि महाराष्ट्राचं बघितला तर वेगळं आहे, पण कोल्हापूरचं राजकारण बघितलं तर वेगळं आहे आणि महाराष्ट्रात जे कोल्हापुरात जे घडतं ते महाराष्ट्रात घडत असतं. आणि सध्या राजकारणात बघितलं तर बंटी साहेब आणि महाडिक साहेब एकत्र येणं शक्य नाही असं मला तर वाटतंय.
ते एकत्र आलेच तर काय होईल असं वाटतंय?
एकत्र आले तर म्हणजे अंदाज वर्तवू शकत नाही की एकत्र येतील असं, पण आलं तर कोल्हापूरचा विकास करावा हीच आमची अपेक्षा असणार आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातील रस्ते आणि अनेक महानगरपालिकेचे प्रशस्त पडलेले जे विचार आहेत की लोकांना रस्ता, पाणी आणि मूलभूत गरजा ज्या आहेत, लाईट, कोल्हापूर तसं सुशिक्षितपणा काही नाही आहे. कोल्हापुरात कुठलाही जर IT park म्हटला आणि रोजगार म्हटले तर कुठलेही नाही आहेत. जर आज कोल्हापूर आणि पुणे म्हटलं तर अंतर लांब आहे, तर लोकांना IT क्षेत्रात आणि रोजगारासाठी लांब जावं लागतं आणि ट्रॅव्हल्स खर्च आठवड्यातनं जर पुण्यातनं यायचं म्हटलं तरी 400 ते 500 रुपये ट्रॅव्हल्स खर्च आहे व ST खर्च आहे, तो लोकांचा थांबेल आणि लोकांचा रोजगार वाढला जाईल. यासाठी दोन्ही राजकारणी व्यक्तींनी विचार करावा हीच आमची विचारधारा आहे.
आपल्याला काय वाटतंय? कुठून आलाय आपण?
मी सातवे साडे वारणानगरमधून आलो मॅडम.
नाव कसं आपलं?
माणिक चौगुले माझं नाव.
काय वाटतंय आपल्याला?
सध्या असं वाटतं की जर समजा बंटी साहेब आणि महाडिक साहेब जर एकत्र आले तर कोल्हापूरच्या दृष्टीने ते चांगलंच होणार आहे. कारण आज विकासाच्या दृष्टीने बघितलं तर आतापर्यंत जवळजवळ महानगरपालिकेचे इलेक्शन जवळ 7 वर्षापासून लागलेलेच नव्हत्या आणि जर आता लागले तर चांगलंच आहे. ह्याच्या दृष्टीने जर बघितलं तर कोल्हापूरचा विकास चांगलाच होईल. आणि आता बघितलं केंद्रामध्ये पाहिलं तर पारडं सध्या जड आहे आणि त्या दृष्टीने जर बंटी साहेब आणि जर महाडिक साहेब जर एकत्र आले तर कोल्हापूरच्या जनतेसाठी खूप सुखदायक असं धक्का असेल असंच म्हणायचं मॅडम.
नमस्कार, आपलं नाव?
सातपुते मारुती.
कुठून आलाय?
मी परळवरून राहतो या इथं लक्ष्मीपुरीत नवभारतला आहे सर्व्हिसला.
आता आपण सध्याचं राजकारण पाहतोय. कागलमध्ये कागल मुरगुडच्या विकासासाठी मुश्रीफ असतील, घाडगे असतील एकत्र आले, त्यांच्यामध्ये युती झाली. त्या पद्धतीनं आता येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी बंटी पाटील आणि धनंजय महाडिक एकत्र येतील का?
काय आता ते भाजप हा पक्ष मोठा आहे आणि पण ते आपल्या स्वबळावर लढायचं असं मला तर काही एवढं माहीत नाही, पण आता मी करवीरमध्ये आहे, तिथलं राजकारण थोडं काय एवढं हे बंटी पाटील आणि मुन्ना महाडिकच आहेत, दुसरं कोण शिवसेना एवढं काय नाही म्हणजे.
ते एकत्र जर आले तर काय बदल होईल किंवा विकास होईल असं वाटतंय का?
पण एकत्र आली पाहिजेत ना. <laughs> आता तिथे कागलमध्ये ते एकत्र येतात, पण इथं आता काय अवघड आहे, इथं कोल्हापुरामध्ये <laughs> अवघड आहे, ते काय सांगता येत नाही. आणि येतील पण
आले तर काय होईल असं वाटतंय?
आले तर थोडाफार विकास होईल, कारण का दोन्ही ताकदीवान पक्ष आहेत आणि चांगलं होईल, चांगलं होईल.
आपण कुठून आहे?
कोल्हापूर, गंगावेस.
नाव काय आपलं?
दिनेश माली, गंगावेस, कोल्हापूर.
कागलमध्ये जसं घाडगे आणि मुश्रीफ एकत्र आले त्याच पद्धतीनं कोल्हापूरमध्ये धनंजय महाडिक आणि बंटी पाटील एकत्र येतील का?
नाही येणार.
नाही येणार इथे, फक्त महाडिकच येणार, महाडिकच जिंकणार, महायुती जिंकणार गॅरंटेड.
असं का वाटतंय?
असं आहे ना, त्यांने प्रगती केली आहे कोल्हापुरात. बंटी, हां, बंटी पाटील आता 60 वर्ष सत्ता आहे इथे नगरपालिकात, काय केलं सांगा ना.
त्यामुळे तेच येणार. तर आपलं नाव,
वरुणकर राजू, कोल्हापुरातून.
कुठून आहात? सध्या आपण पाहतोय कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एकत्र आले. त्याचबरोबर शिरोळ जयसिंगपूरमध्येही बंटी पाटील आणि धनंजय महाडिक यांचे कार्यकर्ते एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेत. या निवडणुकाच्या अनुषंगानं बंटी पाटील आणि धनंजय महाडिक एकत्र येतील का?
ते आता त्यांच्यावरती मत आहे, पण कोल्हापूर शहराचा विकास व्हायचा असेल हे दोघेजण साहेब लोकांचे एकत्र यावे अशी आमची इच्छा आहे.
गोविंद गोमासे,
कुठून आहे?
उत्तरेश्वर पेठ, कोल्हापूर.
सध्या आपण राजकारणामध्ये पाहतोय की कागलच्या विकासासाठी मुश्रीफ असतील, घाटगे असतील यांची युती झालेली आहे. त्याचबरोबर शिरोळ आणि जयसिंगपूरचा विचार करायला गेला तर बंटी पाटील आणि महाडिक यांच्या कार्यकर्त्यांमध्ये युती झाल्याचं पाहायला मिळतंय. येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये बंटी पाटील असतील किंवा मुन्ना महाडिक असतील एकत्र येतील का?
आली तर गोष्ट चांगलीच आहे, कारण शहराचा विकास होणे, कारण कोल्हापूरला आतापर्यंत कोणी शहराच्या विकासासाठी कोणी वाली भेटलेलं नाही आहे. त्यामुळे कारण कोल्हापुराचे जर रस्ते वगैरे बघितला, खड्डे वगैरे बघितला, आता मी ज्येष्ठ नागरिक आहे, परंतु खड्डे रस्त्यावर मला टू व्हीलर मारताना तर एवढा त्रास होतोय, तर माझ्यापेक्षा इतर लोकांना किती त्रास होत असेल. रोज आपण ॲक्सिडेंट झालेला ऐकतोय, सगळं कुठं जर धडका जर होतोय, पण रस्त्याचा विकास किंवा कोल्हापूरचा विकास आज तागायत कधी कोणी केला नाही. कोल्हापूरला खरा वाली असा कोण भेटलेला नाही. जर ती दोघं एकत्र आली तर आणि कोल्हापूरचं जरा सुधारणा व्हावी अशी माझी एक इच्छा आहे.
त्याचबरोबर आपण बघतोय गट तट कार्यकर्ते, हा याचा कार्यकर्ता तो त्याचा कार्यकर्ता, हे आपल्याला पाहायला मिळते. ते एकत्र आल्यानंतर ही जी काही वादावादी होते या सर्वांवरती याचा परिणाम होईल असं वाटतंय का?
अगदी 100% खरं आहे, कारण एकमेक हा तुझा कार्यकर्ता, हा माझा कार्यकर्ता, म्हणजे मला कोणाच्या राजकारणात भाग घ्यायचा नाही आहे, पण एक माझं मत सांगतोय किंवा जर एकत्र सगळेच जण आले तर आपल्या कोल्हापुरासारखं दुसरं शहर कुठलं चांगलं होणारच नाही.
आपलं नाव, कुठून आहात?
महावीर साबळे. आपण कोल्हापूरच. कोल्हापूर.
सध्या आपण राजकारणाचा विचार करायला गेलं तर कागलमध्ये घाडगे आणि मुश्रीफ एकत्र आलेत. त्याचबरोबर जयसिंगपूर आणि शिरोळचा विचार करायला गेलं तर बंटी पाटील आणि धनंजय महाडिक यांचे कार्यकर्ते एकत्र आले. त्याच पद्धतीने आपल्या इथे आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकांच्या अनुषंगानं बंटी पाटील आणि धनंजय महाडिक एकत्र येतील का?
यायला पाहिजे. कोल्हापूरच्या विकासासाठी दोघांनीही पक्षीय मतभेद बाजूला ठेवून एकत्र यायला पाहिजे.
ते जर एकत्र आले तर काय होईल?
प्रामाणिक इच्छा आहे. निश्चितच कोल्हापूरची प्रगती होईल. आता मुन्ना साहेबांनी पण आता व्हिजन केलेलं आहे बास्केट ब्रिजचा. बंटी साहेबांच्याकडे पण काही योजना असतील. दोघांनी खरोखरच यावं अशी प्रामाणिक इच्छा आहे. एकत्र यावं.
कोल्हापूरच्या विकासासाठी एकत्र यावं.
त्याचबरोबर आपण बघतोय की या राजकारणामुळं तरुण असतील किंवा इतर कार्यकर्ते, हा ह्याचा तो त्याचा, ही जी संभ्रम म्हणजे ही जी अवस्था आपण पाहतोय सर्वत्र, या अवस्थेवर कसा परिणाम होईल, काय आपल्याला वाटतं याबद्दल?
नाही, हे जे एकत्र आले तर काही म्हणजे सगळे कार्यकर्ते पण खुश होतील. काय त्यामुळं दोघांनी विचार करावा आणि दोघांनी एकत्र यावं, हीच आपल्या कोल्हापूर सगळ्या कोल्हापूरकरांची इच्छा आहे दोघांनी.
नमस्कार, आपलं नाव?
प्रशांत गवळी.
कुठून आहे?
मी इथं शनिवार पेठेतूनच राहतो.
सध्या आपण राजकीय विचार करायला गेलं तर कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एकत्र आलेत. त्याचबरोबर शिरोळ आणि जयसिंगपूरचा विचार करायला गेलं तर बंटी पाटील आणि धनंजय महाडिक यांचे कार्यकर्ते एकत्र आलेत. आपल्या आता महानगरपालिकेच्या निवडणुका येतात, कोल्हापूरच्या विकासासाठी असेल किंवा या निवडणुकीसाठी असेल, बंटी पाटील आणि धनंजय महाडिक एकत्र येतील का?
सर्वस्वी आता त्यांचा हा त्यांचा अधिकार आहे. ती दोघं एकत्र येणार येणार त्याच्यासाठी कार्यकर्त्यांना पूर्ण कष्ट घ्यायला लागेल आणि त्या दोघांनी एकत्र जरी आलं तर तेवढा फार त्यांचा ह्याच्यावर आपल्या महापालिकेवर निवडणुकीवर थोडासा फार का परिणाम होणार.
तुम्हाला काय वाटतं, यावेत की नको? काय आपलं काय मत आहे?
यावेत तरी आता सगळे असे बघायला गेले तर सगळे नेते एकत्रच असतात, फक्त कार्यकर्त्यांच्यातच वादविवाद निर्माण होऊन ते एकमेक गट पडलेले गेलेले असतात. असं बघायला गेलं तर सगळे नेते एकत्रच असतात. पण आता हे दोघांच्या ह्याच्यात बघूया आता जर त्यांनी कसं हे घेतलं तर आम्हाला तर वाटतं यावंच त्यांनी एकत्र. कोल्हापूरच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन विकास काम करून हद्दवाढीसाठी प्रयत्न करावे सगळ्यांनी, हेच आमचं मत आहे.
त्याचबरोबर आता दोघंही ताकदीचे नेते आहेत आणि दोघांच्याही याने कोल्हापूरमध्ये आता अनेक समस्या आपल्याला पाहायला मिळतात, त्या समस्या सुटतील असं वाटतंय का?
समस्या सुटायला आता ते वरचा निर्णय असतो, वरचे त्यांच्यावर पण नेते आहेत भरपूर, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचं काय असेल ते त्याच्या ह्याच्यानुसार ते निर्णय घेतले जातात. मग आता ह्या दोघांचे एकत्र येणं हे गरजेचंच आहे, पण बाकीचे नेते पण त्याला सपोर्ट करणं हे पण गरजेचं आहे.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव संग्राम अशोक पाटील.
कुठून आहे आपण?
मी महावीर कॉलेज इथं माझा व्यवसाय आहे आणि मी एका त्या शिवसेनेचा मी पदाधिकारी पण आहे.
आपण आता राजकारणाचा विचार करायला गेलं तर कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एकत्र आले. त्याचबरोबर शिरोळ जयसिंगपूरमध्येही बंटी पाटील आणि धनंजय महाडिक यांचे कार्यकर्ते एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता येऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकांसाठी असेल किंवा एकंदर कोल्हापूरच्या विकासासाठी बंटी पाटील आणि धनंजय महाडिक एकत्र येतील का, आपल्याला काय वाटतंय?
मला वाटत नाही ते येतील, कारण याला कसं आहे की याच्यामागं मूळ विषय गेला तर पक्षांचं एक वेगळ्या पद्धतीचं समीकरण आहे आणि प्रत्येकाचे एक अजेंडा आहे. काय आज जर प्रत्येकाला सत्ता जर हवी असेल की म्हणजे त्या सत्तेसाठी एकत्र येतील, पण जनता त्यांना स्वीकारणार नाही.
कारण असे प्रत्येक ठिकाणी तुम्ही म्हणताय की आता मुश्रीफ साहेब आलेले आहेत, मोठमोठे नेते जरी एकत्र येत असले तरी कार्यकर्ता हा असा येत नाही. म्हणजे पक्षीय नेत्यांचे कार्यकर्ते येऊ शकतील, पण पक्षाचा जो कार्यकर्ता असतो, ज्याचा एक विषय एका वेगळ्या विचारसरणीने तो पक्षाशी जोडला गेलेला असतो, तो सहजासहजी असा एकत्र येत नाही. ज्या मनात ती खत राहते की बाबा ॲक्च्युली ही युती बरेच लोकांना आवडली नसेल, पण तो आर्थिक समीकरणं जुळावीत म्हणून या नेते एकत्र जरी आले असले तरी मला वाटत नाही की कोल्हापूरच्या राजकारणामध्ये ही दोन मोठी नेते एकत्र येतील, कारण प्रत्येकाची एक ताकद आहे. आणि त्यावेळेचं समीकरण कसं होतं की बाबा जिथं मी कमी पडतोय त्या ठिकाणी आपल्याला दुसऱ्याची गरज लागते. पण सध्याच्या परिस्थितीला बघायला गेलं तर प्रत्येक नेते हे आपापल्या पद्धतीने तेवढे ताकदीचे आहेत. म्हणजे बंटी साहेब असतील, क्षीरसागर साहेब असतील किंवा तुमचे मुन्ना साहेब असतील, यांचे एक ही मजबूत आहे. जेव्हा कमी आपण पडत असतो त्यावेळी या समीकरणं सगळी जुळवली जातात काही ठिकाणी, असं माझं तर प्रामाणिक मत आहे.
आपण आता म्हणाला की हे नेते मंडळी ताकदीची नेते आहेत, मग हे जर ताकदीचे नेते एकत्र आले, आता कोल्हापुरात अनेक समस्या आपल्याला भेडसावत आहेत, या समस्यांचं निदान होईल, कोल्हापूरचा विकास होईल असं वाटत नाही का?
एकत्र आल्यानंतर मुळात काय की तुम्ही कुणाला न्याय देणार? जर तुम्हाला विकास करायचा असेल तर माणूस एकटाही तो करू शकतो. मला असं म्हणतात की लाखो मैलाचा प्रवास हा एका पावलानं सुरू होतो. तर त्या विचारानं जर विचार करायला गेलं तर एकटा माणूस सुद्धा, एकटा पक्ष सुद्धा, आता तसं बघायला दोन्ही ताकदीचे आहेत, दोघांच्याकडे नॅशनल पक्ष आहेत. तर त्यामुळे मला वाटत नाही की तसं विकास जर करायचा असेल तर फार काही वेगळी मदत लागते असं नाही. तुमची पहिल्यांदा इच्छाशक्ती पाहिजे आणि इच्छाशक्तीच्या जोरावरती आणि तुमची समर्पित भावना जर असेल ना तर होऊन जातं. ह्याला काय कार्यकर्ते कुठला म्हणत नाही की हे तू विकास करू नका किंवा काय नाही. आता बरेच ठिकाणी असं असतं की एखादा तुम्ही काहीतरी सुधारणा घेऊन जर भागात गेलात तर तुम्हाला कोण असं म्हणणार नाही आहे की माझी इथं सुधारणा करू नका, तुम्ही कुठल्या पक्ष, हा होत नाही. लोकांना सुधारणाच हव्या आहेत ना, लोकांना काय हवं आहे, लोकांना विकासच हवा आहे. मग त्यासाठी तुम्ही एकत्र, तुम्ही वेगळं राहणं हा विषय नाही. तुमच्या मनात मुळात नेत्यांची इच्छा हवा आहे किंवा आपल्याला ते करायचं आहे. मग त्यासाठी तुमचं काय असेल की बाबा पक्षाचा अजेंडा असेल, कार्यकर्त्यांना घेऊन जाण्याच्या ह्या जर गोष्टी तुम्ही जर नेत्यांनी एकत्र केल्या तर मला वाटतं की विकास हा एकत्र आल्यावर होतो असा नाही, एकटाही माणूस विकास करू शकतो. आता पूर्वीच्या काळी प्रत्येकाचे वेगवेगळे पक्ष होते पण विकास झालेला आहे ना, पण आता तो का होत नाही? महानगरपालिका ज्यावेळी इतकी वर्ष सत्ता नव्हती, प्रशासनाकडे होती, तिथे एखादा चांगला सक्षम अधिकारी असता त्याने सुद्धा विकास करू शकला असता.
सध्या राजकारणामध्ये चांगलीच उलथापालथ होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण एकंदर बंटी पाटील आणि धनंजय महाडिक एकत्र येतील का असा प्रश्न प्रत्येक नागरिकांना विचारला, त्यांच्या मनातील भावना जाणून घेतल्या. काहींचं मत आहे त्यांनी एकत्र यावं जेणेकरून या कोल्हापूरचा विकास होईल. दोन्ही ताकदीचे नेते आहेत, त्यामुळं कोल्हापूरच्या विकासाला चालना मिळेल, कोल्हापूरसारखं शहर कुठेही बघायला मिळणार नाही. तर काहींचं मत आहे की विकास हा नेत्यांच्या एकत्र येण्यावर अवलंबून असतो, तो करायचा म्हटलं तर कोणीही करू शकतो. एकंदर या सर्वच घडामोडीमध्ये तुम्हाला काय वाटतंय ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये या राजकारणामध्ये नेमका काय बदल होणार, कसं असणार आहे यंदाचं महानगरपालिकेची निवडणूक आणि त्याचं राजकारण, पाहत रहा TV next Marathi. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, सोबत तुषार पाटील.